पण आणायचे मी सुद्धा पण पुताई म्हणतोय बर का पण ताई सुद्धा नाही पावता तुम्हाला ताई साहेब आला अनंत गरजे पण ताईचे फ्री यांनी फोन केले संकेत छान यांनी फोन केले ते पण रोज टाईम बरोबरच असतात आदरणीय ताई साहेब बरोबर आणि

जपेल कोरोनाच्या काळात सुंदरलाल गर्दे येतो बाय एक सुतावंत समाजाचा माणूस मी मरून नाही दिला त्याच्यासाठी झगडलो गेलो इतका सुंदर आहे विचारा मला अर्ध्या रात्रीचा ट्रान्सपोर्टच्या बिझनेस मध्ये मेजर आमचे मंदारी समाजाचे बोर्ड ऐकले नाही गर्दे अहो मलाच फोन करते मी जातो मुड़ ले टाइम कहे तो हम चें, अदा कहे दरा रैगिलत कितने हम चलो, वो साथ वड़ा जाएंगे मंदिर परे, ये गाड़ी गया, दोनों गाड़ी गया, तीन गाड़ी गया, ये गया था और महेंद्र ताका सब लोगों से और तो, नागेश्वरे, नागेश्वरे, तार मने जिपरे, अलवस, उसने कह दिए, नहीं तार गया, नागेश्वरे

एक लाख दोन लाख खर्च होता मी असं वागायला पाहिजे होत माझ्या बरोबर आहे अतिशय प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर आहे मी कधी माझी सिनियरिटी दाखवली नाही मी नम्रपणे तुम्ही जस म्हणाल तसं केलं आजपर्यंत आणि तुमच्यासाठी लोकसभेला तर काम केलंच माझ अपमान होईल समाजाला उलट हे अजिबात बीड जिल्ह्यात तुम्हाला कुठेही काळे झेंडे काय फडके दाखवले आजची मतदारसंघात कस काही झालं नाही आम्ही पण विनंती केली कोणी असलं काही करायचं नाही आणि बत्तीस हजार आमता नेड दिले जे मैकरच्या गावात मतदान झालं की तुमच्या जवळच्या कानात बोलणार आणि तुम्हाला सांगायचं सी सी संदितला संदितला ती माता ओबीसी मत मते आता बघा ओबीसी च्या मते अरे जिथं सत्तर टक्के माळे समाजाचं गाव आहे शिरी सत्तर टक्के माळे समाजाचं गाव आहे संदीप तिथला सरपंच संदीप ची भावले आमच्या बाळूची मुंबई तर का किती मत पडले आमच्या समाजाचे वीस टक्के मत आहेत फक्त मराठ्यांचे किती मत पडलेत आपले टोटल किती पडले अकराशे फक्त शिरी गावाप साडेआठशे मत आम्हाला आहे दोंडे साहेबांना तीनशे मत आहे जिथ सत्तर टक्के माई समाज आहे मराठा समाज वीस टक्के अदर दहा टक्के तिथं मत सगळे दसला घेते आठशे सतत तुम्ही म्हणले हा देवेंद्र फडणवीस चा उमेदवार देवेंद्र फडणवीस आयडिया तुमची अशी होती तुमचे मत काढून घ्यायचे आणि मराठ्याच्या लोकांनी म्हणायचे फडणवीस चा उमेदवार याला टाका पाड म्हणजे मी नाही मोकळा असं झालं नाही मी तिकडे बी मोकळा नाही झालो संबंधित माझे माझे दूध सांगा समाज आहे